हॅलो,
अरे गुंजा, काय तुझं नाटक काय लावलं रे तू नाटक?
काय म्हणले?
तुझे नाटक काय लावलं म्हणलं तू?
काय झालंय?
तू सीचा नंबर टाकतो ग्रुपवर, ह्याचा नंबर टाकतो. हा काय समजायला तू स्वतःला?
कोण बोलताय?
प्रकाश कवटेकर बोलालो.
दादा नमस्कार, बोला ना.
नमस्कार. तुझे बरोबर नाही?
काय झालं? काय झालं दादा?
नाही नाही, ज्या पद्धतीने तू वागायला ना तू बरोबर नाही वागायला.
ऐका, तो आलता माझ्याकडे नंबर, त्यामुळे टाकला मी.
हो, तू ज्या पद्धतीने वागायलास ना ते योग्य नाही.
बरं दादा, आम्ही काय म्हणजे तुमचं काय नुकसान व्हावं किंवा काय तुम्हाला त्रास व्हावा असं?
हो, नुकसान नाही नाही काय गेलं गाढवाच्या गाडीत ते, पण तू ज्या पद्धतीने वागतोस ना ते चांगलं नाही.
हां, काय तुम्ही काय एवढा रोष करायले?
काय रोष करायचं काय त्याचं, काय त्याचं काय रोष आहे मग काय
हां, मग आता तुमच्यावर आम्ही काय रोष केलाय का?
आता रोष करायचं काय राहिलं?
हां, मग सीचा नंबर ग्रुपला टाकला म्हणून झालं काय?
तू चीफ इंजिनियरला फोन करायला नंबर देतो. अरे तुमचा काय संबंध आहे चीफ इंजिनियरला फोन करायचा?
कोणाला?
काय मुख्य अभियंत्याला फोन करायचा काय संबंध तुमचा?
मग कोणाचा संबंध आहे?
हा माझा संबंध आहे, मला फोन करायला पाहिजे.
कुणी?
तू कोणाला सांगतो? तू मला कोणाला फोन करायला पाहिजे म्हणजे?
नाही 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 नाही, ऐका, तसं माझं म्हणणं नाही, तुम्ही गैरसमज करून घेऊ नका.
हा मग तुम्ही कोणाचे कर्मचारी आहेत? तुम्ही नाटकं लावलेत का तुम्ही सगळे ना गेवरावाले ना?
महावितरण, ऐका ना, आम्ही महावितरणचे कर्मचारी आहेत, पण जर महावितरण
कोणाचे? हे नाही नाही नाही, रॉंग.
मग
तुम्ही महावितरणचं काम करताय, तुम्ही एजन्सीचे कर्मचारी, ते लक्षात घ्या.
हां, मग आम्ही कर्मचारी एवढे मला शुद्ध भाषा कळत नाही बा, आम्हाला एवढं कळतं, आम्ही महावितरणचं काम करतो.
मग तुला जे कळतं ना त्या भाषेत सांगतो तुला. चल, तुला काय भाषा कळते मला सांग. चल,
दादा तुम्ही, मी काय तुम्हाला म्हणजे
तुला काय भाषा कळते ना ते सांग मला.
दादा मी तुम्हाला काय क्रॉस जात नाहीये.
तुला त्या भाषेत सांगतो. चल जाऊ देता, तुझं लय नाटकं झाले ना, चल रेकॉर्ड कर माझा कॉल. चल.
मी कशाला रेकॉर्ड करू दादा, पण कसं आहे मला काय आता कसं तुम्ही भिणार नाहीत, पण मी इतका मोठा पोरगा नाही ना की बुवा तुमचा कॉल रेकॉर्ड करून कोणाला काय दाखवू.
अरे कर रे बाबा, काय त्याला काय, मी काय भेटतो काय? हा मग, हा मग तू कशाला तू एवढं नाटकं करतो रे? हा
पण दादा आमचे पगार नाहीत राव 4-4 महिन्यापासून, आम्ही काय करायला पाहिजे?
अरे मग ठीक आहे ना, मग तू कोणाला फोन करायला पाहिजे? तू तुझ्या SDOला फोन करायला पाहिजे.
कोणाला करायला पाहिजे
तू काय COला फोन करतो का?
आता? आम्ही ऐका ना, आम्ही AC साहेबांना बोललो,
अरे अगोदर तू फोन कोणाला करायला पाहिजे?
पण तुम्ही AC साहेबांना बोललो.
SDMला फोन करायला पाहिजे, नंतर कार्यकारी अभियंत्याला करायला पाहिजे, नंतर ACला करायला पाहिजे, नंतर कुणीच नाही न्याय दिला तर ACला करायला, सीला करायला पाहिजे.
अच्छा, हां
तू डायरेक्ट फोन करायला सांगतो का ACला सीला?
हां, अहो आम्हाला कोणीच नाही न्याय दिला.
आमची बदनामी करायला सांगायलास का तू?
आम्ही कुठं वैयक्तिक कुणाचं नाव घेतलंय?
हा मग
तुम्हाला जे दिलंय ते तुम्ही प्रोसेस केली पाहिजे दादा.
ठीक आहे ना, मग आमच्या.